मेन पॉईंट घालवला.
फक्त किती पाहिजे? 1.5 कोटी रुपये. आम्ही एस्टिमेट बनवलं, ते आपले इंजिनियर मोर्चाचे. 13 मीटरची लेवल खाली आहे ना, 13 मीटर, 13 मीटरची म्हणजे भालला शेवटी पाणी जाईल तर 13 मीटर त्या ठिकाणी खोली आहे, म्हणजे ग्रॅव्हिटीने पाणी जाईल. आम्ही अभ्यास केला, मी त्यांच्याकडे गेलो, त्यांची साईट बघितली. हे किती वेळा गेले, मी भालला गेलो, 13 मीटर खोल पाणी, अंतोऱ्यातून पाणी नेलं तर पूर्ण खारेपाटाला भरपूर पाणी मिळेल. आम्ही आश्वासित करतो, अतुल म्हात्रे आमदार झाल्यावर 6 महिन्याच्या आत आम्ही तेथे पाणी आणून देतो. 6 महिन्यात आणून दाखवतो. जयंत पाटील त्याच्या पाठीमागे आहे. मी विधिमंडळात नाहीये 2-3 महिने. पुन्हा जर आलो तर अतुल पाटील हा एक नंबरचा वक्ता आणि एक नंबरचा संसदपटू करेल. आणि म्हणून याची उत्तर द्या, किती वेळा जनतेला फसवणार? या शहरामध्ये जे डेव्हलपमेंट होते, 10 रुपयाचं काम 100 रुपयाचं एस्टिमेट होत आहे. 10 रुपयाच्या कामाचं 100 रुपये आहे. सगळ्यात नालायक सरकार, सगळ्यात भ्रष्ट सरकार हे सापलतचं सरकार आहे. 8 लाख कोटीचं आम्ही आज बजेट मंजूर केलं, 8 लाख कोटीचं. त्याच्यामध्ये डेव्हलपमेंटला किती आहे तर 1.5 लाख कोटी. आणि वर्क ऑर्डर किती आहे? 7 लाख कोटीच्या. पैसे कुठं आणणार? ग्रामपंचायतीच्या पेक्षाही वाईट कारभार इथे झालेला आहे. ग्रामपंचायतीचं बजेट किती आहे? 50 लाख. ग्रामपंचायतीचं बजेट किती? 1 कोटी, 2 कोटी. जर जास्त घरपट्टी असेल तर नाही आहे. तिथे काय 200 कोटीच्या वर्क ऑर्डर काढू शकतो का? जिल्हा परिषदेचं बजेट आहे 200 कोटी, तिथे 2000 कोटीच्या वर्क ऑर्डर काढू शकतो का? एवढ्या मला बोलायला वेळ कमी आहे, कारण मला बरोबर 8:30 वाजता पोचायचं आहे रसायनीला. आणि म्हणून मी खरं या मिटिंगला येणार नव्हतो, पण अतुल म्हणाला, नाही नाही भाई, तुम्ही एक 5 मिनिटं तरी येऊन जा. यांच्या किस्से सगळ्या सांगणार आहे. आज याच्यावर ज्या गोष्टीसाठी इथे गरज आहे तो उमेदवार शेका पक्षाने दिलेला आहे.
आमचं म्हणणं काय, जे ग्रामीण भागातले लोक आहेत, आमचं म्हणणं आहे ग्रामीण भागातल्या शेतीला आता आम्हाला पैसे नको, आम्हाला पार्टनरशिप पाहिजे. 1 एकरला जर मी बोललेलं आहे, वाशीला बोललो, भालला बोललो, 1 एकर जर शेती असेल तर 1 लाख FSI आहे. आज पेण शहरात तुम्ही येता, किती तुम्हाला फ्लॅट मिळतो, किती रुपयाला? 5,000 7,000 रुपये भाव आहे की नाही? का जास्त आहे पत्रकार मित्र? पण टावरचा भाव 8,000 आहे. 5,000 धरला तर एक 50 कोटीचा मालमत्ता तयार होते. त्याला किती 10 कोटीच खर्च येणार. अतुल मात्र जास्त आहे, माझ्याकडे काही डिग्री नाही कुठली, पण 50 कोटी होणार, त्यातले आम्हाला 20% मिळाले तरी बस झाले ना. 60-40चे नाही, कोट्यावधी रुपये तुम्हाला मिळू शकतील. पण हे दलाली करणारे उमेदवार, शेतीची गरिबांच्या गरिबीचा फायदा घेऊन शेती मध्ये गरिबांचा लुटून ती बिल्डरांच्या आणि भांडवलदारांच्या आणि कारखानदारांच्या ताब्यात देणारे उमेदवार यांना पेणमधनं हद्दपार करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. पेणमधनं यांना हद्दपार करायला पाहिजे. यांची मालमत्ता वाढते कशी, यांचे उद्योग काय, यांनी काय उद्योग केलेले आहेत हे पण आपल्याला बघायला पाहिजे आहे. आपण तुम्हाला मी सांगतो, या तालुक्याची आर्थिक संपूर्णपणे परिवर्तन करण्याची ताकद जे अतुल म्हात्रेंनी मला प्लॅनिंग दिलं, माझ्याबरोबर चर्चा केली आणि विचारांती सांगितलं तुम्हाला पैसे भरपूर मिळतील, अजून मिळवाल, पण समाजाची सेवा करायची आहे, खारेपाटाची आमच्या सेवा करायची असेल तर तुम्ही तुमचा वेळ या दिला पाहिजे. त्यांना काही हे करून देते, मला पक्षाचं एक काहीतरी पद द्या, मला पक्षाचं काम करायचं आहे आणि मागावून उभं राहायचं आहे. पण त्याच्या आधीच आपण त्यांना विधानसभा मी लढवायला लागली. अतुल म्हात्रे या पेणचा एक इतिहास आहे. पेणमध्ये शेका पक्षाने नवीन उमेदवार दिला 67 साली, बाई शेटे. काळणाची 100 पण घरं नाहीत या मतदारसंघात, काळण उमेदवार आणि बॅरिस्टर AT Patil उभे राहिले. त्यांना पाडण्याची ताकद या गोरगरीब शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली.
हा, आणि म्हणून मला वाटतं या ठिकाणी ज्या पद्धतीची फसवणूक चालली आहे ती थांबली पाहिजे. मला वाटतं की ज्या पद्धतीची फसवणूक करून हे न बोलणारे आमदार, ज्यांना माहिती नाही, मला माहिती नाही तिसरे कोण उमेदवार आहेत, मला माहिती नाही, तीन तीन पक्ष बदलणारे एका महिन्यामध्ये उमेदवार होतील, एका महिन्यात बदलणार तर एक आमदार झाल्यावर काय करतील हे आपल्याला खरा सवाल आहे. एका एका महिन्यामध्ये तीन वेळा एक पक्ष बदलणारा माणूस हा जनतेचा खरा आमदार होऊ शकतो का? आणि म्हणून या 2 दिवसच राहिलेले आहेत. मला मी खरा अन्याय केलाय, पण मला वेळच मिळाला नाही. या आघाडीच्या मिटिंग घेऊन हे करून वेळ मिळाला नाही. पण मला वाटतं आणि मला खात्री आहे, माझ्या खारेपाटावर माझी अगदी नितांत अशी श्रद्धा आहे आणि त्या जोरावर खारेपाटाची दुःख यांना कळली नाही. मंत्री झाले, संत्री झाले, आमदार झाले, परंतु खारेपाटामध्ये आमच्या भालला पाणी अजून जाऊ शकलं नाही. शुद्ध पाणी मिळत नाहीये. लोक पावसाचं पाणी साठवून वर्षभर पितात. मी सभागृहात बोललो, मला हे माहितीच नाही. मी कृषी बाजार समितीच्या निवडणुकीला अगदी सगळ्या बेड्या बेड्यावर गेलो तर मोठमोठ्या टाक्या बांधलेल्या आहेत आणि त्या टाक्यांमध्ये पाणी आहे. बोला, पाणी कुठलं आहे? थोडं गेल्या वर्षी पाऊस पडला त्याचा आम्ही साठवतो आणि थोडं पितो बोलतोय, आम्हाला पाणी नाहीये. आहे ना, खरी गोष्ट आहे का नाहीये? का चुकीचं बोलतोय? मग यांना आमदारांनी परत मतं मागण्याचा अधिकार आहे का? हा, यांना अडवा. मतं मागताना तुम्ही काय केलं, किती वेळा बोलले, किती वेळा प्रश्न मांडले, हे रेकॉर्ड होतं. जयंत पाटील सांगू शकतो. 12-13 तास सभागृहाचं काम चालू होतं. मी 1 ते 2 तास कमीत कमी वेळा सभागृहात बोलतो. मी असा एक आमदार होतो की 25 वर्षात फक्त 5 वेळा मी दांडी मारलेली आहे. ती पण का? मी बायको बरोबर माझ्या लग्नाच्या वाढदिवसाला बाहेर फिरायला जातो आणि 2 ऑगस्टला वर्धापन जातो, त्याच दिवशी जातो आणि बायकोला एक 10-15 दिवस वर्षातले मी देतो. ते आता 45 वर्ष लग्नाला झालीत, मी ते पाळतो. म्हणून 4-5 वेळा मी या ठिकाणी दांडी मारलेली आहे. सभागृहात पूर्ण वेळ बसणारा जयंत पाटील आमदार होता. टीव्हीवर बघा, टीव्हीवर बघा, रवी शेठ किती वेळा बसता तो?